नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. पहिली आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे नागपुरामध्ये सध्या हाहाकार माजलाय, कारण तिथल्या हॉस्पिटलला भीषण आग लागलेली. आगीत सात ते आठ जण जखमी झालेत. आग लागलेल्या हॉस्पिटलचा आतमध्ये जाऊन आमच्या प्रतिनिधींना आढावा घेतलेला आहे, तो देखील एकदा बघूयात.
प्रकारे फायर ब्रिगेडच्या सगळ्या जवानांनी ही आग जी आहे ती विझवलेली आहे आणि अजूनही ऑपरेशन या ठिकाणी, कुलिंग ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. हे सगळे जवान आहे, हे सगळे फायर ब्रिगेडचे लोक आहे. काय सांगणार, काय परिस्थिती आता?
स्मोक जास्त असल्यामुळे आतमध्ये जाण्यास थोडा त्रास होत आहे आणि हीट पण त्याच्यामुळे पूर्ण बिल्डिंगमध्ये झालेली आहे, त्यामुळे आम्हाला आतमध्ये शिरण्यामध्ये खूप प्रॉब्लेम होत आहे.
नक्कीच कुलिंग ऑपरेशन मध्ये मोठी समस्या आहे, कारण की मी इथपर्यंत आलो तरी प्रचंड त्रास होतोय, मला श्वास घेता येत नाही, अशीच परिस्थिती आहे. आणि ज्या जखमींची संख्या जी आहे ती वाढलेली आहे, याचं कारण हेच आहे की आग विझवल्यानंतर धुराचं प्रमाण या ठिकाणी मोठं होतं आणि धुराचं प्रमाण जे आहे ते वाढल्यानंतर हे बघा, हे ही सगळी परिस्थिती. अजूनही पाणी संपलेलं आहे फायर ब्रिगेडचं आता आणि त्यामुळे हे प्रयत्न, हे बघा, ही बिल्डिंग सगळी पॅक आहे आणि त्यामुळे धूर जसं जसं बाहेर निघेल तसं तसं ही जी परिस्थिती आहे ती संपूर्ण नियंत्रणात येईल. परंतु आत्ता नियंत्रणात आलेली आहे आग, परंतु ही हे सगळे हे बघा लोकल लोक पण आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे नागपूरकरांची सुरक्षा ज्यांच्या हातात, हे सगळे फायर ब्रिगेडचे जवान आपण बघू शकतो. हे बघा सगळे ही विद्यार्थिनी आहे, काय सांगशील, कशा प्रकारे तू याच्या सहभागी झाली?
अं, सर खूप छान. पहिला एक्सपिरियन्स आहे माझा मेजर फायरचा, पहिल्यांदा आहे. ट्रेनिंग आहे.
आम्ही ट्रेनिंगवाले तरी आम्हाला एन एम सीकडनं ट्रेनिंगची मिळाली आणि आग विझवायचा असा एक्सपिरियन्स मिळाला, त्याच्याबद्दल आम्ही खूप.
हे बघा, हे हे बघा, हे इथपर्यंत पाणी मारण्यात आलं, प्रचंड धूर आणि वाफा येत आहे तिकडनं, कारण की मेजर आग होती. याच माळ्यावर जे आहे ते सिलेंडरचा ब्लास्ट झाला आणि हे नुकसान झालेलं आहे. टीव्ही नाईन या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि गंभीर परिस्थिती अजूनही कुलिंग ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. कॅमेरामॅन सुजित सुद्धा या सगळ्या परिस्थितीमध्ये इथपर्यंत आलेला आहे. कॅमेरामॅन सुजित सह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
तर आपण बघतो कशा प्रकारे टीव्ही नाईनचा प्रतिनिधी आणि त्याचा कॅमेरामन स्वतःचा जीव धोक्यात घालून आजपर्यंत पोहोचलेले आहेत आणि आतली सगळी परिस्थिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. थेट जाऊयात ग्राउंड झिरोवरती. गजानन उमटे माझा सहकारी आपल्या सोबत. गजानन, आत्ताची नेमकी काय स्थिती आहे? कारण तू म्हणालास त्याप्रमाणे कुलिंग ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही प्रचंड धूर आहे, तुलाही त्रास होतोय, काय सांगशील?
नक्कीच कुलिंग ऑपरेशन सुरू आहे, प्रचंड मोठा धूर आहे, ही सगळी परिस्थिती बघतो आपण. नागपूर महानगरपालिकेचे मुख्य फायर ऑफिसर या ठिकाणी राजेंद्र उचके सगळ्या परिस्थितीची पाहणी करताय. ही सगळी परिस्थिती हे बघा, ही हे सगळं दृश्य आहे, हे बघा, ही ही सगळे याच ठिकाणी म्हणजे ग्राउंड झिरोवर या ठिकाणी टीव्ही नाईनची टीम पोहोचलेली आहे आणि याच ठिकाणी वर हे बघा कशा प्रकारे उद्ध्वस्त झालं सगळं. इथे ब्लास्ट झाला आणि त्यानंतर याच या परिसरामध्ये तीन लोक अडकलेले होते, तिघांनाही जखमींना बाहेर काढण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ऑपरेशनमध्ये हे सगळे फायर ब्रिगेडचे जवान जे आहे ते त्याच्यापैकी धुराचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे दोघांना श्वासाचा त्रास झालेला आहे, त्यांना डॉक्टरकडे जाण्यासाठी सल्ला दिलेला आहे. ही सगळी परिस्थिती पुन्हा परत एकदा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, या ठिकाणी अजूनही जे आहे ते ऑपरेशन फायर ब्रिगेडच्या जवानांकडनं सुरू आहे. हे बघा, ही परिस्थिती मी परत दाखवतो एकदा. चित्रपटगृह होतं हे निर्माणाधीन आणि या ठिकाणी हा ब्लास्ट झालेला आहे. सहा लोक जण जे आहे ते जखमी झालेले आहे आणि ही सगळी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी आपण बघू शकतो. ही सगळे दृश्य बघा, हे बघा या ठिकाणी काय परिस्थिती आहे, हे हे सगळे दृश्य आहे आणि अजूनही मोठ्या प्रमाणात धूर या ठिकाणी आहे आणि कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. फायर ब्रिगेडच्या जवानांनी आपल्या जीवाची पर्वा न करता ही संपूर्ण ऑपरेशन यशस्वीपणे राबवलेलं आहे. कुठलीही जीवित हानी जी आहे ती या ठिकाणी झाली नाही. परंतु काय परिस्थिती हे बघा, अजूनही या ठिकाणी काही पार्ट जो आहे तो या इमारतीचा पडतो. हे बघा, आत्ता आत्ता हे हे सगळे दृश्य आपण बघितले. हे बघा, अंधार आहे इथे कारण की वीज नाही ब्लास्ट झाल्यामुळे आणि त्यामुळे ही परिस्थिती तुम्ही परत एकदा मी दाखवतो. हे बघा, हे संपूर्ण परिसर जो आहे तो जळालेला आहे. हे बघा, हे संपूर्ण परिसर या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या जवानांनी जे पाणी मारलेलं आहे आग विझवताना ते पाणी तुम्हाला खाली दिसते. हे बघा, अजूनही या ठिकाणी धूर आहे. ही सगळी परिस्थिती बघा तुम्ही, हे अजूनही धूर या ठिकाणी आहे. हे बघा, अजूनही धूर आहे. ही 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 रूम आपण बघू शकतो. हे बघा, अजूनही धूर आहे आणि कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. या हे बघा, ही सगळे ऑपरेशन अजूनही फायर ब्रिगेडच्या जवानांकडनं राबवलं जात आहे. आपल्यासोबत काही फायर ब्रिगेडचे कर्मचारी आहे. सर, काय सांगणार, कशा प्रकारे हे ऑपरेशन तुम्ही राबवलं या ठिकाणी?
आता मला तर मी आता हे केलेलं, आता पुन्हा याच्यामध्ये
किती लोक या ठिकाणी अडकलेले होते?
दम येऊन गेलं मला. मी आहे साहेब.
नक्कीच नक्कीच धूर मोठ्या प्रमाणात आला, त्यामुळे त्यांना श्वास घेण्याचा त्रास होतोय, स्वाभाविक आहे.
नक्कीच गजानन, राईट
प्रचंड धूर आहे, आम्हाला पण या ठिकाणी श्वास घेण्याचा त्रास होतोय. ही सगळी परिस्थिती आपण बघितली
राईट राईट गजानन, धन्यवाद.
तर या ठिकाणी.
पुन्हा तुझ्याकडे येईन आणि अर्थात तुझी आणि कॅमेरामनची देखील काळजी घे. आपण बघितलं कशा प्रकारे टीव्ही नाईनचे प्रतिनिधी गजानन उमाटे आणि त्याचा कॅमेरामन अगदी ग्राउंड झिरोवरती आतपर्यंत गेले, या इमारतीमध्ये शिरले, फायर ब्रिगेडच्या टीम बरोबर ते गेले आणि नक्की कुठे आग लागलेली होती ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र अजूनही धुराचं साम्राज्य प्रचंड आहे, त्याचा त्रास फायर ब्रिगेडच्या टीमला तसं टीव्ही नाईनच्या टीमला देखील होतोय. मात्र ही सगळी दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचावीत यासाठी आपण बघितलं स्वतःचा जीव धोक्यात घालून आमचे प्रतिनिधी तिकडे काम करतायत. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आता यश आलेलं आहे, मात्र कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. पुन्हा एकदा आग भडकू नये यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत. सुदैवानं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जीवितहानी झालेली नाहीये. ही आतली दृश्य आपण बघतोय या या इमारतीमधली आणि कशा प्रकारे धुराचे लोट जेव्हा गगनाला भिडलेले होते तेव्हाची दृश्य आहेत.
हा
भैया, मैं फायर ब्रिगेड वाले को दो घंटे से बोल रहा हूँ, ये फायर ब्रिगेड वाले पीछे गाड़ी लगा बोला ऑरेंज सिटी स्कूल के पास में, वहाँ भयंकर अंगार लगी है और वो पानी खत्म होने के बाद भी पानी ये लोग पहुँचा रहे नहीं।
तीन पुरुष असं त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि अजून वरच्या प- मजल्यांवरती आता सर्चिंग सुरू आहे.
सर, काय किती किती जखमीची शक्यता आहे आणि किती वेळात आटोक्यात येईल पूर्ण? कशामुळे लागली, काही शोध लागला?
पाच जणांना तर रेस्क्यू केलेलं आहे, आता अजून शोध घेत आहेत, ते शोध कार्य संपूर्ण पूर्ण झाल्यानंतरच सांगता येईल.
सर, आम्हाला दाखवू शकता का परिसर?
दोन लेडीज आणि तीन पुरुष असं त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि अजून वरच्या प- मजल्यांवरती आता सर्चिंग सुरू आहे.
सर, काय किती किती जखमीची शक्यता आहे आणि किती वेळात आटोक्यात येईल पूर्ण? कशामुळे लागली, काही शोध लागला?
पाच जणांना तर रेस्क्यू केलेलं आहे, आता अजून शोध घेत आहेत, ते शोध कार्य संपूर्ण पूर्ण झाल्यानंतरच सांगता येईल.
सर, आम्हाला दाखवू शकता का परिसर थोडा आपण?
मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो थोडं थांबा, सध्या रेस्क्यू कार्य चालू आहे.
इथे हा कुठल्या परिसरात आग लागली सर?
मागच्या बाजूला जो आहे इथे हॉ- हे हॉस्पिटलचं बांधकाम चालू आहे, त्याच्या मागच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरती लागलेली आहे.
परिस्थिति ऐसी है कि जो फंसे लोग थे उनका उनको निकाले गए. अभी हमारे कार्यकर्ताओं ने उनको निकाले और निकालने का काम चालू है. ऐसा लगता है कि आधे एक आधे घंटे में आग बुझ जाएगी.
कितना कितने लोग अंदर होने की आशंका है?
अंदर से चार पांच लोग थे जिनको सीढ़ी के माध्यम से उतारे गए नीचे में और नीचे उतार के इनको हमने सीढ़ी से बाहर लाके एम्बुलेंस में डाली है.
लंच होने के वजह से लंच होने के वजह से आतमध्ये होण्याची शक्यता आहे.
आत्मा आतमध्ये काही लोक असल्याची
लंच हो, होण्या कारणाने तिथे कमीत कमी लोक होते. जे तिथे वो जो लोग जहाँ पे डब्बा खाते हैं, वहाँ पे खाना खाते हैं, वही लोग वहाँ पे फंसे हुए थे. ऑलमोस्ट लोगों को निकाला जा चुका है, लेकिन ये पूरी गलती यहाँ पे काम करवाने वालों की है.
हाँ.
यहाँ पे इस प्रकार का काम चल रहा है तो यहाँ पे अग्निशमन की कोई व्यवस्था होनी चाहिए, स्प्रे की व्यवस्था होना चाहिए.
हाँ. हाँ.